कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे.
हिंदू देवतांच्या विषयी जर कोणी बदनामीकारक काही बोलत असेल तर आम्ही हिंदू महिला ते अजिबात खप नाही आणि अशा प्रकारचं वक्तव्य किंवा बरळ जाऊ नये याच्यासाठी अशा व्यक्तींवर गुन्हा नोंद व्हावा अशी तमाम हिंदू महिलांच्या वतीनं मी सुनिशा शहा, सातारा शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार निवेदन देऊन मागणी करत आहे. राम, सीता, लक्ष्मण हे आमचे दैवत आहेत आणि ते राहतील. त्यांच्याबद्दल जे काही बोलायचं असेल आणि ते ज्या ठिकाणी ते बोलतायत त्या ठिकाणी पवार साहेबांसारखे वरिष्ठ नेते बसलेले असताना त्यांनी त्याच्यावर आक्षेप घेऊ नये, शांतपणे ऐकावं किंवा एकमेकांकडे बघून हसावं, चेष्टा करावी आमच्या हिंदू देवतांची, हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही आणि याच्यावर काहीतरी कायदा झाला पाहिजे किंवा कठोर कारवाई झाली पाहिजे अशी तमाम हिंदू महिलांच्या वतीने मी मागणी करत आहे. वाशी, मुंबई या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमावर वरिष्ठ नेते पवार साहेब, शरद पवार साहेब आणि इतरही मोठे मोठे व्यक्ती असताना त्यांच्यासमोर नावानं तर ज्ञानेश महाराव असं नाव आहे, पण खरंच त्यांची बुद्धीची कीव येते की त्यांनी हिंदू धर्मातील राम, लक्ष्मण, सीता या आमच्या देवतांबद्दल, आपल्या देवतांबद्दल असं वक्तव्य करावं का?